वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथून एक अभिमानास्पद बातमी समोर आली आहे. विदर्भातील अग्रगण्य वणा नागरिक सहकारी बँकेने पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध करत राज्य पातळीवर मोठा सन्मान मिळवला आहे. हिंगणघाट येथील वणा नागरिक सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024-25 साठी महाराष्ट्र urban cooperative bank federation limited, Mumbai यांच्यातर्फे 101 ते 300 कोटी ठेवी असलेल्या गटातून तृतीय क्रमांकाचा सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा सन्मान 13 सप्टेंबर 2025 रोजी नाशिक येथील स्वामीनारायण कॉन्व्हेंट सेंटर, न्यू आडगाव नाका येथे पार पडलेल्या समारंभात बँकेला प्रदान करण्यात आला. यावेळी फेडरेशनचे अध्यक्ष श्री अजयजी ब्रह्मेचा यांच्या अध्यक्षतेखाली आणि विधान परिषद सदस्य श्री प्रवीण दरेकर व श्री जितेंद्रभाई मेहता यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार बँकेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर कोठारी, उपाध्यक्ष सुरेशराव सायंकार, संचालक हिम्मतराव चतुर आणि बाजार समितीचे संचालक उत्तमराव भोयर यांनी स्वीकारला. महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह फेडरेशन दरवर्षी राज्यभरातील सरकारी बँकेच्या कामगिरीचे मूल्यांकन करत सर्वोत्कृष्ट बँकांना गौरवते. यंदा वना बँकेच्या नावावर हा सन्मान नोंदवला गेला आहे. वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.